श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. भोगावया स्त्री पुत्र मुख आजी वाचवावे आवश्यक. स्त्री भोग परम दुःख निज निष्कट म्या मानिले.
कारण सांगितलं, वाळी भगवान रामचंद्र प्रभूवर संभाषण करतो, देवा अरे ते दुःख आहे सगळं. कोणतं? स्त्रीचं सुख, हा? राजाचं सुख, हा? धनोन्मत्त स्त्री धनो हे सगळं दुःखी, हा? देवा आता तुझ्या रूपासारखं सुख मला कुठं नाही मिळणार, हा? मला सुख समाधान आनंद असेल तर तुझ्या रूपामध्ये देवा, मला आता काही नको. अशा प्रकारे असताना तो वाळी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूवर बोलतो महाराज, बोला.
तो तुझी पेक्ष कुटी रणी आटील सकळ सृष्टी हो. ते ते काय सेवन वस्त्र गोष्टी रावण कपटी केवरे.
काय गोड आहे किती. वाळी म्हणतो, देवा भगवंता तू किती शक्तिशाली आहेस, किती असताना ताकदवान आहेस. कारण रावण हे दहा तोंडाचं किडू आहे, हा? त्याचा तुला अर्धा क्षण सुद्धा लागणार नाही त्याचा नायनाट करण्यासाठी, हा? माझ्यासारखीची काय, मला माझ्यासारखीची काय गरज आहे भगवंता तुला? अशा प्रकारे असताना तो वाळी माझ्या भगवान रामचंद्र प्रभू बरोबर असताना बोलू लागले.
श्री सुखाचा भोग अनुवाद सख्या बंधूसी पाडी विरोध सर्वाधी दुर्धर क्रोध नित्य निरोध विषया.
कारण सांगितलं काय, हं? वाळी भगवान रामचंद्र प्रभूले आता सांगू लागलाय काय, धर्म नीती आचार सांगू लागलाय, हं? अरे स्त्रीचं सुखासाठी काय केलं? सख्या भावाबरोबर वैर निर्माण झालं, सख्या भावाबरोबर भांडण. रामायण ह्याच्यासाठीच ऐकायचो हो, हं? कशासाठी? की भावाभावानी भांडणं करू नयेत. पण अर्धे काय सांगा महाराज, हं? एका काकडीचं नाही, नुसतं बांध खाण्यासाठी भांडण मारामारी काय. रामायण ज्यांनी ऐकायचं त्याच्यासाठीच, हं? माझे इथं मित्र आहेत सगळे, माझे पाहुणे आहेत माझे ह्या गावामध्ये सगळे, कारण मी पाहुणा इथला सगळं, आमचं सगळंच इथलं, माझी सासरवाडी, माझ्या पोराच्या सासरवाड्या सगळं हे घागरवाडे, म्हणून इथं सगळं माहिती. इथं ना ज्यांच्या घरी मी अन्न पाणी खाल्लं त्या सख्या भावायचं जमतच नाही होत. देवा रामायण ऐकून तरी त्यांनी सद्बुद्धी दी की माझ्या जिथं मी अन्न पाणी खाल्लं त्या भावायचं तरी नीट जमून तरी देवा, अशी विनंती करतो. बोला.
श्रीराम तू निज विवेकी विषय भोगिता उभे लोकी हो. कोणी तरी झाला सुखी निज दुःखी तोय विषय हो.
ए देवा, जो कोणी विषयाचा भोगामध्ये सुख, माऊली म्हणतात, विषय विषयाचा पडू पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोड जीवाशी झाला. देवा, अरे या स्त्री सुखामध्ये काय सुख आहे म्हणतोस का? अरे दुःख आहे सगळं, काही नको भगवंता. आता असताना तुझ्या समोर आणि मला आता माझ्या देहाची समाप्त असताना जे माझ्यावर कृपा कर, अशा प्रकारे वाली माझ्या भगवान रामचंद्र प्रभूवर आणि त्या ठिकाणी संभाषण.
न करिता योग सदन तुझे दृष्टी पुढे देह त्यागो.
हो.
मी होईन कृत्य कल्याण ब्रह्म परिपूर्ण पूर्णत्रवे.
ए देवा, तुझ्या दृष्टी पुढे रे, तुझ्या समोर माझ्यावर कृपा कर ना भगवंता, हं? कृपा आणि कृपा दृष्टी न्याहाळिले, आपुल्या पदी वैसविले, बाप रखुमादेवी वरून मज आयसे. देवा, माझ्यावर कृपा करा, हं? कारण मी जी असताना मी जी पापाचरण केलं, जी मी अधर्म केला, हं? जी माझ्या भावाला असताना मी हे केलं, स्त्री सुखामध्ये रममाण झालो, याच्यातून सोडवण्याचं सामर्थ्य, शक्ती, ताकद देवा तुझ्यामध्येच आहे. अशा प्रकारे असताना
अंतकाळी औचट्य दान केले रामायण स्मरण.
हो.
प्रेम प्रतापी पूर्ण जन्म मरण मग कैचे.
कैचे देवा, अरे माझ्या मरणाच्या अंतकाळाच्या देवा तुझी भेट झाली ना, हं? भगवंता, आता कशाचं दुःख आहे मला, हं? आणि कशा सुख, कारण मी असताना राम रूप झालो. अशा प्रकारे असताना वाळी भगवान रामचंद्र प्रभू.
आधीच्या ऐसा रघुनंदन पुढे मरण नये हाताय.
हो.
तेही कोण सावधान माझ्या निज हेच लक्षोनिया.
हे देवा, असलं मरण पुन्हा कधीच मिळणार नाही रे भगवंता. देव समोर असताना आणि माझा असताना देहाचा असताना मला मरण कधी पुन्हा मिळणार नाही. म्हणून भगवंता, मला असताना जिवंत करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका का, मला असलं मरण पुन्हा येणार नाही. अशा प्रकारे वाणी असताना
रामायणाच्या कडकडाटी दोष जळत्या कल्पसृष्टी हो. प्रेम पदे पार शेवटी नित्य नेट श्रीराम नामे.
काय काय ताकद आहे. राम नाम वदवाणी मना झाली समाधानी, म्हणता राम वेळोवेळान जळती पापे अग्नी जिव्हाळा. राम नामाचा प्रताप काय पुढे येईल पाप. काय किती कथा गोड, हं? तो वाणी सांगतोय देवा, अरे तुझ्या रामनामाच्या पुढे देवा तुझ्या समोर, हं? असलं मरण पुन्हा पुन्हा मिळणारच नाही रे देवा. काय शक्ती तुझी असं असताना वाणी.
एवढी ज्याची नाम ख्याती तो सवे रघुपती.
हो.
कृपणे कृपणे भेटला शांती जिने पुढती मज नको.
नको ए देवा, आता जगायचं ना का, हं? माझ्यावर किती कृपा केली रे भगवंता तो. मला अंतकाळाच्या वेळेला मला तू असताना येऊन भेटला भगवंता, असलं मरण पुन्हा नाही रे, हं? देवा, माझ्यावर कृपा करा, हं? आणि माझ्यावर असताना कृपा दृष्टीनं मला न्याहाळा, असलं मरण मला पुन्हा येणार नाही, असा वाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी
आता नको विषय चरण आता नको जन्म मरण. भावे धरोनी श्रीराम वाळी आपण विनविता.
चरण. काय केलं हं? देवा, आता विषय आचरण नको, हं? स्त्रीचं असताना आचरण नको देवा. पायावर लोटांगण घातलं वाळीनं भगवान रामचंद्र प्रभूच्या आणि देवा कृपा करा आता माझ्यावर, मला असताना अंतकाळाच्या वेळाला भेटलास देवा, आता मला काही नको, असा वाळी भगवान रामचंद्र प्रभू.
तुझ्या हातीचा लागत बाण मी झालो अति पावन.
पावन.
तुझा लागत पद्महस्त पूर्ण वंचित मरण सुखार्थे.
ते देवा, तुझा बाण लागला, मी पावन झालो, पवित्र झालो ना. आता तुझी जर कृपादृष्टी होऊन तुझा जर हात माझ्या डोक्यावर पडला तर देवा माझा उद्धार झाला. अशा प्रकारे वाली भगवान रामचंद्र प्रभूनी बोलतो.
तुझा लागत पद्महस्त मी झालो नित्य मुक्त.
मुक्त.
ह्याची पद पूर्ण प्राप्त मज निश्चित तुझे
ये देवा, मला पूर्ण प्राप्ती झाली, हं? सायुज्य पदाची मुक्ती मिळाली, हं? मी असताना मुक्तीला परिपूर्ण झालो देवा. असलं बरं पुन्हा कशाचं येणार आहे, असा वाळी.
कोणी वाळीच्या वचन हृदय भेदला जो बाण.
हो.
हो श्रीरामे उपटोनी आपण केला सप्रसन्न महस्ते.
काय केलं? कृपादृष्टीने कृपा केली हो माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने. त्याच्या हृदयामध्ये जो बाण असताना लागलेला होता तो हातानं उपटीला, हं? आणि त्याला शांत अशा प्रकारचा असताना कृपादृष्टी केली आणि आनंदानं असताना भगवान रामचंद्र प्रभूने त्याच्यावर कृपादृष्टीनं
लागत श्रीरामाचा हस्त वाळी देही देहातीत.
देहातीत.
बांध मोक्षातीत केला निश्चित श्रीरामे.
कारण भगवान रामचंद्र प्रभूने जेव्हा हाताचा स्पर्श त्या बाणाला केला, देहातीत केलं त्याला, हं? मोक्ष सायुज्य पदाची प्राप्ती करून दिली. अशा प्रकारची कृपा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने वाळीवर केली हो महाराज.
श्रीराम हस्त मस्तक टिवळे सुखरूप हो, सुखरूप झाला सृष्टी, प्रेमानंदी पडली मिठी, कृपा सृष्टी श्रीरामे.
कारण कृपादृष्टी, कारण भगवान रामचंद्र प्रभूने कृपा केली, त्याच्या डोक्यावर हात ठेवला, त्याला बाण ज्या लागला तिथं हाताचा स्पर्श झाला, त्याला सायुज्य मुक्तीची प्राप्ती करून दिली आणि सायुज्य पदाला असताना त्याला पाठवलं. अशी कृपा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने आणि त्या वाळीवर त्या ठिकाणी केली महाराज.
सुग्रीवासी केला विरोध परी सुग्रीव सत्य प्रम त्याचे पावल प्रेमानंद सुख गायत श्रीरामा.
काय किती गोड आहे, किती किती सुख आहे, समाधान आहे, आनंद आहे. काय म्हणतो असताना वाळी, हा? या सुग्रीवाबरोबर असताना वैर केलं माझ्या भावाबरोबर, पण त्यानं माझ्यावर कृपा केली. काय केली कृपा? त्यानं काय केलं? जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभूला आणि माझ्या शेवटच्या वेळेला मला भेट घालून दिली, हं? कारण असताना काय होऊ त्याशी आता व्हावे उतराई आणि ठेविता पायी जीव थोडा. या कुणीतरी आता सांगायचं.
संपलंय.
संपलंय.
तीन
या.
या परी वाळीने आपण वानर देह त्यागोनी जाण.
वा.
श्रीराम कृपे सत्व संपूर्ण निजपदी पूर्ण निवटला.
निवटला. काय केलं? अशा प्रकारे भगवान रामचंद्र प्रभूची कृपा झाली. वाळीने देहाचा असताना त्याग करून टाकला आणि त्याग करून अशा प्रकारे असताना भगवंताची कृपा होऊन असताना त्याचा उद्धार झाला. अशा प्रकारे असताना या ठिकाणी वर्णन.
विरोध रूपे श्रीरामे आपण केले वाळीचे उद्धरण.
उद्धरण.
एका जनार्दना शरण कृपा पूर्ण श्रीरामाची.
भगवान रामचंद्र प्रभूने असताना वाळीवर विरोधाभास दाखविला, पण पूर्ण कृपा केली, त्याचा उद्धार केला आणि त्याला मोक्ष सायुज्य पदाला आणि पाठवून दिला. अशा प्रकारचं वर्णन.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण किष्किंधा कांडे कार्टिकाया वाली वधो नाम समुदाय गोडा पुंडलिका ज्ञानदेव प्रभू रामचंद्र.